कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीत आज इंडिया आघाडीला पुन्हा एक धक्का बसलाय. महाविकास आघाडीचा प्रमुख घटक असणाऱ्या राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्ष शरद पवार गट आज इंडिया आघाडीतून बाहेर पडलाय. आज झालेल्या पत्रकार परिषदेत राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्ष शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष व्ही.बी. पाटील यांनी जाहीर करून वंचित बहुजन आघाडी, आप, बीआरएसपी आणि राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्ष शरद पवार गट यांच्या शाहू विकास आघाडीची घोषणा केली आहे. आज झालेल्या पत्रकार परिषदेत ही आघाडी ८१ जागा लढवणार असून राष्ट्रवादी कॉंग्रेस शरद पवार गट २५, आप २५ आणि वंचित बहुजन आघाडी ३१ जागा लढवणार असा फॉर्म्युला तयार करण्यात आला आहे. आज या आघाडीच्या वतीने २१ उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली. यावेळी व्ही.बी. पाटील यांनी जनसुराज्य शक्ती पक्षाबरोबर सुद्धा आपली आघाडीबाबत चर्चा सुरू असल्याचं सांगितलं.
सर्व पत्रकार आणखी इलेक्ट्रिक media यांचं सर्वांचं मी स्वागत करतो आणि आपल्याला इथं आमच्या तीन पक्षाच्या तर्फे आम्ही जी आघाडी केलेली आहे त्या आघाडीचं नाव पहिल्यांदा आम्ही घोषित करतो. राजर्षी शाहू आघाडी या माध्यमातून आम्ही ही संघटना किंवा हे इलेक्शन कोल्हापूरच्या महापालिकेच्यासाठी आम्ही समोर जाणार आहोत. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा राजकीय किंवा द्वेष किंवा काय न होता कार्यकर्त्याला प्रामाणिकपणे, एकनिष्ठ कार्यकर्त्याला, प्रामाणिक कार्यकर्त्याला न्याय द्यायचा हे सातत्याने आम्ही इंडिया आघाडीच्या माध्यमातून आम्ही तिघं करत होतो. इंडिया आघाडीमध्ये ज्या ज्यावेळी आम्ही कामं केली, खासदारकी असू दे, आमदारकी असू दे, नगरपालिका असू दे, इतर सर्व कार्यक्रमामध्ये आम्ही ज्या धीरीनं त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं, जे काँग्रेसचे नेते बंटी पाटील साहेब यांच्या माध्यमातून या आघाडी आपण करत होतो, शाहू महाराजांच्या माध्यमातून आपण आघाडी यांच्या मार्गदर्शन करत होतो. परंतु ज्या पद्धतीनं महापालिकेच्या इलेक्शनमध्ये आणि थोडंसं नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये ज्या पद्धतीनं एकाधारशाही चालू केली, मी म्हणेल ते पूर्व अशा पद्धतीनं जे राजकारण करायचं चालू केलं त्याचा अनुभव आपल्याला आमदारकीच्या वेळी पण आला. तरीसुद्धा आजच्या या दोन महापालिका इचलकरंजी आणखी कोल्हापूर महापालिकेमध्ये ज्या पद्धतीनं राजकारण केलं गेलं त्याचा पूर्णपणे कार्यकर्त्याला डावलून आर्थिक बाबीचा किंवा स्वतःच्या जवळचा किंवा नातलग याच्या पद्धतीचं जे राजकारण जे का चाललेलं आहे, ज्या कोल्हापूरच्या भूमीमध्ये असू दे किंवा महाराष्ट्रामध्ये, त्याचं परिपक्व करण्याचं काम ज्या माध्यमातून इंडिया आघाडीमध्ये केलं गेलं, म्हणून आम्ही ज्या निर्णय घेतला या तीन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, आणि हे सगळे कार्यकर्ते नवीन कार्यकर्ते आहेत, कोणत्याही प्रकारचे राजकीय कुठल्याही प्रकारचं डाग नसलेले कार्यकर्ते आहेत, अशा कार्यकर्त्यांच्या माध्यमातूनही आम्ही तुमच्यासमोर सगळ्यांच्या समोर जात आहे. महापालिका इलेक्शन ही महत्त्वाची असली तर इथून पुढे जे काही त्या दोन महायुती आणि आघाडी या दोघांच्यामध्ये जे राजकीय आणि आर्थिक आणि भ्रष्टाचारी प्रकार जे चालू आहे तो मोडून काढायचं काम आम्ही ह्या शाहू आघाडीच्या माध्यमातून करणार आहोत. ओन्ली ह्या महापालिकेसाठी फक्त आम्ही एकत्र आलो असं न होता इथून पुढे येणाऱ्या जिल्हा परिषद इलेक्शनलासुद्धा त्यांना त्यांची जागा दाखवायचं काम आणि जनतेपुढे जाऊन कार्यकर्त्यांना प्रामाणिकपणे न्याय द्यायचं काम आम्ही करणार आहोत. त्यासाठी आम्ही सगळी एकत्र आलो आहोत. आज आम्ही टेंटेटिव्ह जी फायनल केलेलं आहे त्याची नावं सुद्धा आपल्याला आम्ही देतो आहे. कारण जनामध्ये 25 हे राष्ट्रवादी काँग्रेस, 25 आम आदमी पार्टी आणि वंचित बहुजन समाज व इतर काही असले तर ते 31 अशा प्रकारे आम्ही 81 मतदारसंघाची आम्ही विभागणी केलेली आहे. त्यामध्ये आजच्या याला आम्ही पहिल्या ह्याच्यामध्ये आम्ही 21 प्रत्येकी 7 सीटाप्रमाणे 7 पैकी 21 सीटा आज आम्ही पहिल्यांदा डिक्लेअर करतो आहे आणि उद्या परवा उद्या बसून सोमवारी राहिलेली सर्व उमेदवारी आम्ही फायनल करतो आहे. सगळ्यांची जवळजवळ नावं फायनल केलेली आहेत. कोणत्याही प्रकारचे एकमेकांमध्ये अडचण नाही आहे आणि प्रामाणिक कार्यकर्ता, एकनिष्ठ कार्यकर्ता प्रत्येक पक्षामध्ये आहेत, त्यांना आम्ही उमेदवारी द्यायचा प्रयत्न केलेला आहे. कुठल्याही प्रकारे ह्या माध्यमातून आर्थिक व्यवहार न करता लोकांच्या पुढे जाणार आहे. जनतेला ते पाहिजे आहे. जनता ज्या पद्धतीनं महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये जे चाललेलं आहे आर्थिक याचं ते कुठं तर बंधन करण्याचं काम आम्ही ह्या माध्यमातून करणार आहे. त्यासाठी तुम्ही सर्व media ने आमच्या पाठीशी आहातच, तर ह्या इलेक्शन दिवसात आपण तुम्ही सर्व आमच्या पाठीशी राहावं ही विनंती करतो. आमच्याकडनं प्रयत्न झाला, श्रीमंत छत्रपती शाहू महाराज हे महाविकास आघाडीचे खासदार आहेत, त्यासाठी आमची प्रामाणिकपणे त्यांच्याकडे जाऊन भेट घेतली. आम्ही त्यांना विनंती केली की असं असं व्हायला लागलेलं आहे आणि ह्या ज्यावेळी आमच्याकडनं ज्या पद्धतीनं रिस्पॉन्स आला तो रिस्पॉन्स आम्ही त्यांच्यापुढं कथित केल्यानंतर त्यांनी त्या आमच्या समोरच त्यांना फोन करून पंडित साहेबांना सांगितलं की संध्याकाळी मला तुम्ही भेटा, या व्ही. बी. पाटील वगैरे सगळीजणं आलेले आहेत आणि त्यासाठी माध्यमातून तुम्ही बोला. त्यामुळे वंचित असतील किंवा ह्या सगळीजणं आप असतील, सगळ्यांच्या बाबतीतला विधी मी तिथं रिपोर्ट केला होता. त्यावेळी महाराजांनी संध्याकाळी त्यांना बोलून चर्चा केली, परंतु ज्या पद्धतीने त्यांच्याबरोबर ती चर्चा केली ते महाराजांनासुद्धा आवडलं गेलं नाही की ज्या पद्धतीनं कार्यकर्त्याला बाजूला ठेवून इतर काही वातावरण जे मगाशी आप म्हणले बोलले त्यामुळे त्यांना आर्थिक त्यांची ताकद नाही आहे, आर्थिक आहे, म्हणजे जे कधी महायुती आघाडी करते तोच प्रकार कधी महाविकास आघाडीमध्ये व्हायला लागला तर कुठं तरी ते थांबायला पाहिजे हे महाराजांना मी लक्षात आलं आणि महाराजांनी सांगितलं तुम्ही तुमच्या पद्धतीनं जावा, मी त्यांना सांगितलेलं आहे, म्हणून त्यांच्याकडनं कुठेही रिस्पॉन्स मला दिसत नाही, तुम्ही गो हेड म्हणून आम्हाला त्यांनी सांगितलं. हा त्यातलाच प्रकार आहे. सतीश पाटलांनी पूर्णपणे कुणाचंही ऐकलेलं नाही, मी सांगल ते पूर्व असं कोल्हापूरात करायचा प्रकार जो केलेला आहे तोच प्रकार आता आमचा ह्या महापालिकेच्या इलेक्शनमध्ये केला जातो आणि त्याचं काय उत्तर मिळणार आहे, त्याचं काय कोल्हापूरवाले रिझल्ट देणार आहेत, त्यांना अनुभव असून सुद्धा त्यांनी त्या प्रकारे निर्णय घेतला. नाही नाही, आता मी तेच सांगितलं की कोल्हापूरला जिल्हा परिषद जी आहे, जिल्हा परिषद आता त्वरित येणार आहे, त्यासाठी तो आम्ही तिघंजणं एकत्र राहणार आहोत. कारण ज्या पद्धतीनं इथं कोल्हापूर महापालिका आणि इतर काही महापालिकेमध्ये केलेलं आहे तेच प्रकार होण्याचा प्रकार दिसतो आहे. त्यामुळे आम्ही त्यांच्यात परत इंडिया आघाडीमध्ये जाण्याचा विचारच येत नाही. आम्ही विचार इंडिया आघाडीचा आमचा आहे, नो डाऊट, त्याच्याबद्दल काय प्रश्न नाही, परंतु काँग्रेस हा इंडिया आघाडीबरोबर नव्हता, मी म्हणेल ते पूर्व अशा पद्धतीचं त्यांचं ॲटिट्यूड आहे, ते आम्हा सर्व कार्यकर्त्यांना, आमच्या प्रामाणिक कार्यकर्त्यांना मान्य नाही. शेवटच्या आम्ही 14 नेऊन 11वरती आलो होतो, 11वरती आम्ही आलो होतो, 11पर्यंत त्यांना महाराजांनी आणि महाराजांना प्रत्येक नाव दाखवून दिलं होतं, हे कार्यकर्ता आहे की नाही सांगा, हे कार्यकर्ता आहे की नाही सांगा, हे पूर्णपणे दाखवून दिलं होतं.